श्री क्षेत्र पंढरपूरहून आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र पैठण येथून निघणारा श्री संत एकनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा अठ्ठावीस जून शुक्रवारपासून मार्गस्थ झाला असून हा सोहळा अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या हद्दीतून जाणार असल्यानं प्रांताधिकारी प्रसाद मते, शेगावचे तहसीलदार प्रशांत सागडे यांनी मुंगी, हातगाव, बोधेगाव, बालमटाकळे, बाडगव्हाण, लाडजळगाव या ठिकाणी जाऊन पालखी मार्गाची पाहणी केली आहे. या ठिकाणी पायी चालत त्यांनी या मार्गाची दैन्य अवस्था असून या ठिकाणी दुरुस्तीचे आदेश देऊन दुरुस्ती सुरू करण्यात आली आहे. औरंगाबाद, अहमदनगर, बीड आणि सोलापूर या चार जिल्ह्यातील हद्दींमधून दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर अंतराने जाणाऱ्या पालखी मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळून चार ते पाच वर्षांचा कालावधी उलटूनही पालखी मार्गाचं काम न झाल्यानं पायी प्रवास करून जाणाऱ्या भाविकांना काही ठिकाणी बिकट मार्गावर प्रवास करून जावा लागणार आहे. प्रांताधिकारी आणि तहसीलदार प्रशांत सागडे यांनी पाहणी दौऱ्यामध्ये गटविकास अधिकारी राजेश कदम, तलाठी सचिन लोहकरे, तलाठी सोमनाथ आमने, ग्रामसेवक रमेश राठोड, ग्रामसेवक चंद्रकांत आहिरे, रामनाथ राजपुरे, बालमटाकळीचे सरपंच राम बामदळे, लाडजळगावचे सरपंच अंबादास टाकणे, आप्पा काजळे हे यावेळी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.